नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे एकतीस ऑगस्ट. आज आपण एकतीस ऑगस्ट, एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सिस ऑफ मान्सून इकडे पंजाबपासून अशीच मध्य प्रदेश, विदर्भ करत अशी छत्तीसगड, ओडिसा करत बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. त्यानंतर एक चक्राकार हवेची स्थिती इकडे मध्य प्रदेशच्या आसपास सक्रिय आहे आणि उद्या एक सप्टेंबर रोजी बंगालच्या उपसागरात या भागात एक सिस्टीम सक्रिय होईल आणि ही अशीच उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाईल. त्याच्यामुळे परत एकदा विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, कोकण विभाग, मुंबई विभाग या विभागात पुढील काही दिवसात पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. तसेच एक डब्ल्यू डी पश्चिमी आवर्त इकडे काश्मीरच्या आसपास सध्या सक्रिय झालेला आहे. त्याच्यामुळे पंजाब असेल, हरियाणा असेल, दिल्ली तसेच हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर या भागात पावसाची तीव्रता किंवा पावसाचा जोर जो वाढलेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं दुपारच्या एक वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये तर इकडे सध्या यवतमाळचे दक्षिण आणि पश्चिम भाग या भागात एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. त्याच्यानंतर इकडे जळगाव जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत. याच्यानंतर पुण्याचा घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूरचा घाटभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे पश्चिम घाट भागातून सध्या पावसाचे ढग सक्रिय आहेत. उर्वरित विभागात ढगाळलेलं हवामान आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातून पावसाचे विशेष ढग सध्या सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार सक्रिय नाही आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा एकतीस ऑगस्टचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर एक ऑगस्ट आणि सॉरी एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबरचा. आज एकतीस ऑगस्टचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला जिल्हा वाईज तर आज थोडीफार पावसाची तीव्रता इकडे विदर्भाकडे जास्त दिसत आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर लाल कलरमधील जे जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून आज थोड्याफार क्षेत्रासाठी मुसळधार पावसाच्या मेघगर्जनेसह पावसाच्या सरी सक्रिय राहतील, पण सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, बुलढाणा, जालना, अकोला, वाशिम हा जो पट्टा आहे, सर्व हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी क्वचित एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम, काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. यानंतर राहिलेले जे विभाग आहेत इकडे धाराशिव, सोलापूर, बीड असेल. त्यानंतर अहिल्या अहिल्यानगरचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर एकाच दुसऱ्या ठिकाणी, सार्वत्रिक नाही, एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर त्याच्यानंतर मध्यवर्ती पुण्याच्या मध्यवर्ती भागात विशेष पाऊस नाही. सातारा मध्यवर्ती, सांगलीच्या मध्यवर्ती भागात विशेष पावसाचा अंदाज नाही. नाशिकच्या मध्यवर्ती भागात विशेष पावसाचा अंदाज नाही. मात्र या जिल्ह्यांच्या पूर्व भागात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय होऊ शकतो. सार्वत्रिक पाऊस आजसाठी या भागातून किंवा विशेष पाऊस हा जो मधला पट्टा आहे सर्व या भागातून आजसाठी नाहीये. त्याच्यानंतर हा झाला आजचा एकतीस ऑगस्टचा हवामान अंदाज. त्यानंतर एक सप्टेंबरचा उद्याचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ दुपारनंतर या भागातून किंवा रात्रीच्या वेळी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय होईल. सार्वत्रिक पाऊस नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात जोरदार पाऊस पडेल. तसेच अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, याच्यानंतर धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती हा जो सर्व मोठ सर्व जिल्हे आहेत या सर्व पट्ट्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस उद्यासाठी पडेल. सोलापूर, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नंदुरबार, धुळे, जळगाव हिरव्या कलरमधील जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तरच पाऊस राहील एका दुसऱ्या ठिकाणी. बाकी हा पाऊस पडेल तो काय सार्वत्रिक नसेल, कुठेतरी पडेल एका दुसऱ्या गावासाठी, बाकीचे भाग कोरडे राहतील. आणि इकडे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते. विशेष पाऊस या भागातून नाहीये. तसेच नाशिक मध्यवर्ती, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागात विशेष पाऊस उद्यासाठी सुद्धा एक सप्टेंबरसाठी नाहीये. त्याच्यानंतर दोन सप्टेंबरला काय परिस्थिती राहील तर दोन सप्टेंबरला विदर्भातच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिकचे पूर्व भाग, धुळे, नंदुरबार, अकोला, वाशिम, बुलढाणा हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर या भागातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस होऊ शकतो. राहिलेला जो मध्यवर्ती भाग आहे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा मध्यवर्ती, सांगली मध्यवर्ती विशेष पावसाचा अंदाज.
दोन सप्टेंबरसाठी सुद्धा नाही आहे. एकतीस ऑगस्ट, एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी एकतीस सप्टेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आज एकतीस सप एकतीस ऑगस्टसाठी इकडे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, नांदेड, हिंगोली या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे, पण पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटभाग, सातारा घाटभाग, पुणे घाटभाग, रत्नागिरी, रायगड, पालघर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरींचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. यानंतर परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी या जिल्ह्यातून जाहीर केलेला आहे. त्यानंतर उद्या एक सप्टेंबरला काय कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर उद्यासुद्धा गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट उद्यासाठी जाहीर केलेला आहे. तसेच पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी एक सप्टेंबरसाठी जाहीर केलेला आहे. तसेच ग्रीन अलर्ट इकडे लातूर जिल्ह्यात हवामान खात्याने उद्यासाठी जाहीर केलेला आहे. उर्वरित विभागात सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण तो पाऊस काय सार्वत्रिक सार्वत्रिक नसेल. स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर एका दुसऱ्या गावासाठी थोड्याफार क्षेत्रासाठी होऊ शकतो, बाकीचे भाग कोरडे राहतील. तर हा होता एकतीस ऑगस्ट, एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.